याचं कॉम्बिनेशन बघताय तुम्ही, खूप सुंदर आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसतो. आणि welcome back to my channel.
नमस्कार,
आजचं जे आपलं साडीचं कलेक्शन असणार आहे ते रजवाडी मारवाडी पॅटर्नच्या ज्या साड्या येतात, म्हणजे प्राइस खूप वेगळी असते, तशातलंच हे रजवाडी पॅटर्नच्या साड्या आता आले आहेत. रेंज मी समोर तुम्हाला सांगते. कपडा क्वालिटी खूप छान आहे, ट्रेंडी फॅशन आहे, डिझायनर साडी आहे, ब्लाऊजसुद्धा डिझायनर आहे. खूप सुंदर कलेक्शन मी आता दाखवते, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान कलेक्शन घरी बसल्या पाहायला मिळते. असेल मी स्क्रीनवर सुद्धा नंबर देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर देते. हे बघताय तुम्ही, रजवाडी पॅटर्नच्या साड्या म्हणतात याला. आजकाल या साड्यामध्ये हे इतके सुंदर येतात आणि इतके छान दिसतात हे सुद्धा. हे बघत आहे, इथे सिरोस्की वर्क आहे पूर्ण. इथे साडीला बॉर्डर आणि प्लस गोटापट्टी वर्क दिली आहे. गोटापट्टी वर्क ही खूप सुंदर असते. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर पूर्ण त्यातले कलर्स दाखवते. हा सुद्धा कलर एकदम सुंदर आहे, नवीन कलर आहे. आणि रेंज जर ही म्हणाल तुम्हाला तर 1500 रुपयाला पडेल तुम्हाला. तशी शोरूम प्राइसची साडी 2200 रुपयाला पडेल. 2200 रुपयाची शोरूम प्राइसची ही साडी आहे, आपल्याला फक्त 1500 रुपयाला पडेल, कारण कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे. इथे बघत आहे तुम्ही, शाईन सुद्धा सिरोस्की वर्क आहे, कपडा खूप सुंदर आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला शाईन नसेल दिसत, पण हा कपडा एकदम शायनी वाला हेवी लुक आहे. आणि हे सुद्धा खूप हेवी क्वालिटीचे आहेत. पीस मी इथे तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर यातले पूर्ण कलर्स दाखवून देते. हा पदराच्या साईड आहे, रजवाडी पॅटर्नच्या साड्या म्हणतात याला. बॉर्डर लुक बघू शकता, इथे गोटापट्टी आणि हे पूर्ण स्टोननी भरलेली साडी आहे तुमची. कलर सुद्धा खूप सुंदर आहे याचा. पदराच्या साईड इथे बघताय आणि ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर दिलेला आहे. पूर्ण साडी भरीव आणि ब्लाऊज इथे बघताय तुम्ही, बॅक फ्रंट स्लीव्ह पूर्ण इथे भरीव दिलेला आहे आणि पूर्ण वर्कचं काम इथे केलेलं आहे. बॉर्डर लुक तर खूप छान आहे. त्यातले पूर्ण कलर दाखवते आणि तुम्हालाही माहिती आहे आपल्या चॅनलवर नेहमी न्यू व्हेरायटी जे येते तेच मिळते आहे. याचं कॉम्बिनेशन बघताय तुम्ही, खूप सुंदर आहे. रजवाडी साडी म्हणतात त्याला, रजवाडी सिल्क. पुन्हा पुन्हा सांगते, ज्यांना कोणाला माहिती नसेल ऑनलाईन तुम्ही सर्च मारू शकता, याचे रेट सुद्धा सर्च मारू शकता तुम्ही. कपडा क्वालिटी तुम्हाला दिसते इथे, शाईन इतकं सुंदर आहे रजवाडी सिल्क साडीमध्ये आणि हे वर्क पण खूप छान आहे, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. गोटापट्टीचं इथे वर्क दिलेलं आहे, लेस इथे बुंदे सुद्धा खूप सुंदर दिले आहे पदराला आणि कलर सुद्धा बघताय तुम्ही किती छान कलर आहे.
सर्वात आधी जो कलर दाखवला होता तो ओरिजिनल कलर ब्ल्यू सारखा ब्ल्यू पण नाही, वेगळाच आहे, खूप सुंदर आहे डार्क मध्ये. आणि आता जो कलर दाखवला येलो ग्रीनची मॅचिंग आहे. आणि ही जर मॅचिंग म्हणाल तर राणी कलर आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसतो आणि रिच लुक देणारी ही साडी आहे. राणी कलरचं साडी आहे, ग्रीन कलरचं याला कॉम्बिनेशन आणि जो पदराचा असा कलर येणार तो ग्रीन कलरचाच येणार. खूप सुंदर आणि एकदम न्यू व्हेरायटीज आहे. आणि एक जो आहे हा रेड कलर, रेडला ग्रीन कलरची मॅचिंग आहे. याला ग्रीन कलरचा पदर, ग्रीन कलरचा ब्लाऊज, खूप सुंदर नवीन डिझाईन आलेली आहे आणि खरंच खूप छान आहे क्वालिटी सुद्धा याची, कपडा क्वालिटी. आणि रेड वर ग्रीन, ग्रीन नाही सॉरी, ग्रीन कलरवर राणी कलरचे मॅचिंग आहे. ही सुद्धा मॅचिंग खूप सुंदर आहे. जवळून सुद्धा दाखवते मी तुम्हाला कपडा क्वालिटी म्हणजे समजेल. शेवाळी ग्रीन कलर आणि त्यांना राणी कलरचे मॅचिंग आहे. मॅचिंग खूप सुंदर आहे आणि तुम्ही सुद्धा बघू शकता किती उठून दिसणार कॉम्बिनेशन. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं गडेवाल सिल्कचं एक कलेक्शन आलं आहे, ते सुद्धा उद्या चालवर टाकणार मी. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.